जव्हार तालुक्यातील माळघर येथील तरुणाची चोरीस गेलेली दुचाकी व मोबाईल पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरोळे, DYSP Bharat Mehar यांच्या मार्गदर्शनाखाली जव्हार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय मुतडक, पोलीस हवालदार प्रदीप विटकर, नंदकुमार गायकवाड यांच्या टीमने आरोपीचा अवघ्या 24 तासाच्या आत तपास लावून मुद्देमाल जव्हार पोलिसांनी हस्तगत केला असून या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या जलद कारवाईमुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. माळघर येथील कीर्तिक हनुमंत गावित वय 28 हे 2 डिसेंबर रोजी सांबरपाडा येथे जात असताना खिरारीपाडा ते आळ्याची मेट हद्दीत उतारावर रस्त्याच्या कडेला दुचाकी लावून बाजूला गेले होते. यावेळी त्यांची हिरो स्प्लेंडर काळ्या रंगाची दुचाकी क्रमांक MH 48 DF 7180 तसेच रेडमी A5 कंपनीचा मोबाईल, सिम कार्ड व पांढऱ्या रंगाचा चार्जर अशी एकूण 92,200 रुपये किमतीची मोटरसायकल व मोबाईल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला होता. या घटनेची तक्रार जव्हार पोलीस ठाण्यात दाखल होताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. मोबाईल लोकेशनच्या आधारे तपासाची चक्रे वेगाने फिरवत जव्हार पोलिसांनी अवघ्या 24 तासात चोरीचा छडा लावला. या प्रकरणी देवीदास डहाळे वय 25 व मोहन रेरे वय 22 दोघेही आरोपी राहणार खंबाळेवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांना 16 डिसेंबर 2025 रोजी अटक करण्यात आली. सदर प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 288/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल जव्हार पोलिसांचे कौतुक होत असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस तत्पर असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये दृढ झाला आहे.